नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे ऑफबीट या नावाला शोभेल असाच एक विषय आपण घेऊन आलेलो आहोत आणि तो विषय असा आहे की पुणे मुंबई दरम्यान जी रेल्वे वाहतूक आहे, म्हणजे पुणे हे जंक्शन, त्याच्यानंतर लोणावळा असेल, खंडाळा असेल आणि त्याच्यानंतर घाटमार्गावरील ज्या मार्गिका आहेत त्या मार्गिका म्हणजे बोरघाट ओलांडून सर्व रेल्वे गाड्या या कर्जतला पोचतात. आणि हा जो मधला टप्पा आहे बोरघाटाचा, ती जी घाट मार्गिका आहे त्याच्यामध्ये अप, डाऊन आणि मिडल असे तीनच मार्ग आहेत. आता ह्या तीन मार्गापैकी कुठल्याही एका मार्गावर जर दरड कोसळली किंवा काही अपघात झाला किंवा आणखी काही प्रश्न निर्माण झाले तर एक मार्गिका बंद होते आणि फक्त मग दोन मार्गिका उपलब्ध असतात. आता ह्या रेल्वे मार्गावर आणखी काही मार्गिका असाव्यात असा विचार चालू आहे. त्या दृष्टीने सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचं काम हाती घेण्यात आले आहे आणि कोकण रेल्वेकडून हे सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात येत आहेत आणि याच्यात एकूण साधारण 7 मार्गिका सुचवण्यात आलेल्या आहेत आणि या सात मार्गिकापैकी कुठल्याही दोन अंतिम करायच्या आहेत. आता ह्या बोरघाटामध्ये स्लोप जो आहे तो एकाच 37 आहे, म्हणजे 37 नैसर्गिक स्लोप, 37 मीटर आडवा आणि 1 मीटर उभा, म्हणजे हा स्टीप स्लोप आहे. आणि ह्या स्लोपला कमी करण्यासाठी जे प्रमाण हवं ते एकास 100, एकास 70 किंवा एकास 80 अशा पद्धतीचे हे पर्याय सुचवण्यात आलेले आहेत. आणि तीव्र स्वरूपाचा चढ आणि त्याच्यानंतर उतार असल्यामुळे दोन्ही ठिकाणी अडचणी निर्माण होतात. कारण उतार असेल तर विशिष्ट ठिकाणी आपण मुंबईला प्रवास करताना अनुभवला असेल की गाड्या काही सेकंद काही मिनिट थांबतात, ब्रेक तपासले जातात आणि त्यानंतर वेगाने गाडी कर्जतच्या दिशेने मार्गस्थ होते. असंच येताना म्हणजे कर्जतकडून आपल्याकडे येताना सुद्धा चढ आहे आणि लोणावळ्यावरून पुन्हा कर्जतकडे जाताना चढ आणि पुन्हा उतार आहे. अशा ह्या तांत्रिक गोष्टी असल्यामुळे, म्हणजे नैसर्गिक रचनेमुळे निर्माण झालेल्या तांत्रिक गोष्टी म्हणजे तीव्र स्लोप, तीव्र उतार आणि येताना कर्जतला गाडीच्या मागे बँकर म्हणजे जोड इंजिन लावावं लागायचं, जेणेकरून पुढे ओढणारं इंजिन पुढे ओढेल, मागून दोन बँकर गाडीला मागून ढकलतील, जेणेकरून तो चढ आहे तो चढ पार केला जाईल. अशा पद्धतीचं हे कामकाज चालू होतं आणि ह्या कामकाजाला आता काही पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ज्यामुळे पुणे मुंबई दरम्यानची वाहतूक वेगवान होईल, विशेषतः मेल एक्सप्रेस गाड्या आहे, प्रवासी वाहतूक वेगवान होईल आणि जी गुड्स ट्रेन आहे म्हणजे मालवाहू गाड्या आहेत त्यासुद्धा मुंबईवरून पुणे किंवा जवाहरलाल नेहरू जे उरणला मोठं बंदर आहे त्या बंदराकडून माल घेऊन येणाऱ्या किंवा त्या बंदराकडे माल घेऊन जाणाऱ्या गाड्या हे सगळं जे जोडून आणायचं आहे ते सगळं पूर्ण करता येईल असं रेल्वेचं नियोजन आहे. आणि त्यासाठी विविध गोष्टी किंवा विविध पर्यायांची चाचपणी करण्यात येत आहे. लोणावळा कर्जतमुळे २ नव्या मार्गिकांमुळे रेल्वे वेगवान वाहतूक होणारी गाड्यांची संख्या वाढणार आहे. गाड्यांचा वेग कमी करा, त्याला बँकर जोडा किंवा ह्या २ नव्या मार्गिकामुळे एखादी मार्गिका बंद झाली, दरड कोसळली, वेगवान पावसाळ्यात वेगवान पाण्याच्या प्रवाहामुळे रुळाखालचं जे बलास्ट आहे ते वाहून गेलं, रूळ मार्ग मोकळे झाले, तर ह्या सगळ्यांमुळे जे अडचणी उद्भवतात त्या ह्या नव्या मार्गिकांमुळे उद्भवणार नाहीत. तीव्र उतार, तीव्र चढ ह्याच्यामुळे रेल्वे रूळ जे झिजणे, त्यांचं जे झिजणं व्हायचं, म्हणजे घासून घासून त्यांचं जे झीज व्हायची ती आता कमी होणार आहे. आणि हे सगळे पर्याय आपल्यापुढे येत्या काही वर्षात येणार आहेत. परंतु ह्याच्यातला मूळ मुद्दा असा की आपण मागेही एका त्या मुद्द्यावर चर्चा केली होती की पुण्याभोवती रिंग रोड करायचा आहे, त्याच्यामध्ये जवळपास 26.5 वर्ष वाया गेली, रिंग रोडसाठी अजून एक वीटही रचली गेलेली नाही आहे. आता ह्या नव्या मार्गिका प्रस्तावित आहेत. आता तुम्हाला गंमत सांगतो ह्याच्यामधली. पुणे लोणावळा दरम्यान तिसरी मार्गिका म्हणजे 2 अस्तित्वात होत्या आणि तिसरी मार्गिका ही 1970 ते 1984 ह्या 14 वर्षात ती त्या मार्गिकेचं काम झालेलं आहे. आणि आता 1, 2, 3 म्हणजे अप डाऊन आणि मध्य ह्या मार्गिकांशिवाय नवी मार्गिका टाकायची, त्याचा विचार 1984 ते 2014 अशा 40 वर्षांनंतर आपल्या लोकांना सुचला आहे. त्यामुळे शासन, प्रशासन, केंद्र शासन, राज्य शासन, रेल्वे बोर्डाचे अधिकारी, आपले लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी, समाजसेवक, पुणे मुंबई प्रवास करणारे लाखो प्रवासी, ह्या कोणाच्याही मनात ह्या मार्गिका वाढवाव्यात, त्यांचा विस्तार करावा अशी साधी बाबसुद्धा लक्षात आलेली नाही. ही 40 वर्ष असेच वाया गेलेले आहेत. ह्या 40 वर्षात पुणे मुंबई दरम्यान लोकल वाहतुकीसाठी आणखी 2 मार्गिका टाकता आल्या असत्या, घाटात आणखी मार्गिका तयार करता आल्या असत्या. त्यावेळेस महागाई कमी होती, साहित्याचा, वाहतुकीचा, मजुरीचा दर कमी होता, तरी पण हे 40 वर्ष असेच वाया गेलेले आहेत. आणि आता नव्या मार्गिकांचा विचार 2024मध्ये सुरू झालेला आहे. तो प्रत्यक्षात साकार कधी होईल याची कोणतीही खात्री आजच्या दिनांकाला देता येत नाही. त्यामुळे विलंब लावायचा, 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 किती लावायचा हे आपल्या लोकांनी आता ठरवायला हवं. नशीब 2024मध्ये मार्गिका वाढवण्याबद्दल सुचले तरी, अन्यथा पुण्यातल्या रस्त्यांची काय अवस्था आहे, पुण्यातल्या वाहतूक कोंडीबद्दल काय परिस्थिती आहे, किंवा महाराष्ट्रातल्या नवी मुंबई, महाराष्ट्रातल्या आणि मुंबई महानगर प्रदेशात नाशिक, आजूबाजूचा बाकीचा परिसर असेल किंवा महाराष्ट्रातल्या सर्व नगरांमध्ये वाहतुकीची समस्या किती गंभीर आहे, लोकलचे किती अनेक प्रश्न आहेत. मग ते हार्बर मार्गावरील असेल, सेंट्रल मार्गावरील असेल, म्हणजे मध्य मार्गावरील असेल आणि वेस्टर्न म्हणजे पश्चिम मार्गावरील असेल, इकडे आसनगावपर्यंत येणारी रेल्वे कल्याण मार्गे असेल, कर्जत पनारी येणारी असेल, पनवेल कर्जत येणारे असतील, हे सगळे प्रश्न दिवसेंदिवस जटिल होत चाललेले आहेत आणि त्याच्याकडे जे जाणीवपूर्वक तांत्रिक दृष्टीने व्यावहारिक दृष्टीने लक्ष द्यायला हवं ते दिलं जात नाही. ही आपली शोकांतिका आहे. कारण आपण प्रामाणिकपणे कर भरतो, सगळ्या नियमांचं पालन करतो, तरीही आपल्या नशिबी हे अशा पद्धतीचं गर्दी, गोंगाट, गजबज, वेळेवर गाड्या उपलब्ध न होणे, रस्ता, ट्रॅफिक जाम ही भोग का येतात असा प्रश्न मला पडतो. म्हणून हा विषय पुणे लोणावळा दरम्यानच्या मार्गिका, बोरघाटातले प्रश्न आणि 40 वर्षानंतर मार्गिकांसाठी विचार करण्यास झालेली सुरुवात या अनुषंगाने हा विषय मी तुमच्यापुढे घेऊन आलो. हा विषय ऑफबीट ह्या आपल्या शीर्षकाला साजेसा असा आहे असं मला वाटतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं मला जरूर तुमच्या अभिप्रायामधून कळवा आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.